हाय सगळ्यांना हाय. अं, मी नवीन चॅनल काढलं आहे, म्हणजे माझं एक जुनं होतं चॅनल, मग ते अं, मी आजारी असल्यानंतर ते बंद पडलं. मग त्यात मी माझ्या मुलीचे व्हिडिओ वगैरे ते सगळे टाकत होते. आता तुम्हाला मी आता एक अ, माझी नवीन ओळख सांगतो. आधी फक्त माझ्या बाळाची आई म्हणून व्हिडिओ टाकत होतो. आता मी अ, एक मेकअप आर्टिस्ट ब्युटिशियन आहे अ, आणि कुकिंगही चांगलं करतो आहे मी. मग अ, तुम्हाला अम, काय बघायला आवडेल, माझे व्हिडिओ कोणते बघायला आवडेल, मेकअपवर की कुकिंगवर, हे मला प्लीज कमेंटमध्ये सांगणार. माझा पहिलाच व्हिडिओ आहे आत्ता नवीन चॅनेलवरचा. अं, माझं नाव, मी माझ्या माझी ओळख करून देतो. माझं नाव प्रीती दड्डी म्हणून म्हणून आहे. अं, मी रेंदाळमध्ये राहते आणि <laughs> आणि अं, बस एवढंच. तुम्ही मला खरं पण नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कोणता बघायला आवडेल, मेकअपवर की कुकिंगवर की माझ्या मुलीचे व्हिडिओ, सांगा मला प्लीज. Bye, thank you.